अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आणि खूप साधा आणि त्याचबरोबर आपण असं म्हणू शकतो की खूप असा वेगळा, म्हणजे साधा तर आहेच पण वेगळा असा विषय आहे, कारण बरेचसे लोक ह्या विषयावर बोलायला टाळतात आणि त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना शंका ह्या विषयी असतात की नक्की अशा वेळेस आपण कसं काय बोलावं. आणि त्याचबरोबर आध्यात्मिक गोष्टी असल्या की त्यावेळेस तर अशा गोष्टी नकोच. तर शक्यतो आपण ह्या सगळ्या गोष्टींचं आज निवारण करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण आज त्या ज्या सगळे प्रश्न आहे त्याबद्दलचा विचार करणार आहोत आणि त्याचबद्दल मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगणार आहेत ज्या बऱ्याचशा जणांना माहिती नसतात, पण त्याचबरोबर आपण त्याचा फार गैरसमज करून घेतो आणि त्यानंतर आपल्याला त्याचं असं वाटतं की हे खूपच विचित्र आहे किंवा हे चालत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टी जसं आपण म्हणू तसं. तर शक्यतो असं म्हणलं जातं की मासिक पाळीमध्ये पूजा करणं किंवा देवाचं नाव घेणं किंवा देवपूजा करणं हे टाळावं किंवा त्याचबरोबर हे नाही नाही करू, कारण हे शुभ मानलं जात नाही. हो, मी मान्य करते की मासिक पाळी म्हणजे आपले चार दिवस हे आपल्या ह्या महिलांच्या चार दिवस म्हणजे आरामाचे दिवस असतात. तर आरामाच्या दिवसांमध्ये आपल्याला कुठलेही कामं करायचे नसतात. कुठलेही कामं म्हणजे त्यात घरातलीही कामं धरल्या जातात. आता तुम्हाला माहिती आहे का, जुन्या काळात जेव्हा बायका सगळे कामं, भांडी, धुणं, दळण सगळ्या गोष्टी घरात करत होत्या, त्यावेळेस बायकांना घराच्या बाहेर म्हणजे अंगणाच्या बाहेर त्यांना ठेवायच्या आणि त्याचबरोबर अगदी कोरडी कामी जी असतील, ज्याला पाणी वगैरे शिवत नाही, त्या कामां ते कामं बायकांना द्यायचे. आणि त्यानंतर जशी कामं जसं गहू गहू निवडून काढणं किंवा तांदूळ निवडून काढणं अशा गोष्टी बायकांना दिल्या जायच्या, पण पाणी पाणीशी निगडीत गोष्टी देत नव्हत्या. कारण कसं असतं ना, तुम्हाला माहितीये का, आता कसं जसं काळांतरी गोष्टी बदलतात तसं त्यावेळेस ना अशा काही टेक्नॉलॉजी किंवा अशा काही गोष्टी नव्हत्या ज्यांनी आजकाल जी गोष्ट लाईफ आपली जी सोपी झाली आहे. आता कसं आहे, मासिक पाळी किंवा पिरियड्समध्ये आजकाल आपण सॅनिटरी नॅपकिन, सॅनिटरी पॅड्स वापरतो, बरेचसे वेगळ्या प्रकारचे तुम्हाला सांगते टॅम्पोन्स, मेन्स्ट्रुअल कप येतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. आजकाल खूप गोष्टी आलेल्या आहेत ज्यांनी काय होतं ना, आपला मासिक पाळीतला जो रक्तस्राव असतो तो एकंदरीत तो अशा ठिकाणी व्यवस्थित तो कलेक्ट होतो आपण म्हणू शकतो, ज्यांनी इन्फेक्शन वाढत नाही. त्याचबरोबर जे एका ठिकाणी कलेक्ट होऊन ते म्हणजे दुसऱ्यांना दिसतही नाही, कळतही नाही आणि त्याचबरोबर त्याच्याने दुसऱ्याला त्रासही होत नाही आणि त्याचबरोबर दुसऱ्यांना ही गोष्टचा म्हणजे आपण म्हणतो ना की त्याला ती गोष्ट जाणूनही मिळत नाही. म्हणजे आजकाल इतकी आजकाल म्हणजे आता हे खूप जुनं झालंय पण ह्या गोष्टी तयार झाल्या, त्यामुळे मी तुम्हाला सांगतेय. तर आधीच्या काळी कसं होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, तर तेव्हा कपडे खराब व्हायचे, सारखे कपडे बदलावा लागायचे, त्याचबरोबर बायकांचं पोट वगैरे दुखायचं. त्यावेळेस तुम्हाला सांगते सगळी कामं घरात असायची, त्यामुळे बायकांचं दुखणंही तेवढंच बरोबर असायचं. कारण महिन्यातले सव्वीस दिवस कामं करायची आणि चार दिवस जेव्हा ते पोटदुखी असतं त्यावेळेस तुम तुम्हाला जेवढी जास्ती गोष्ट म्हणजे आरामाची गरज आहे ना तेवढी ती गरजेचीच आहे. कारण बाकीचे सव्वीस दिवस तुम्हाला जे जीव तोडून काम करायचं आहे त्यासाठी तो चार दिवसाचा आराम असतो. कारण ते चार दिवस ते खूप नाजूक दिवस असतात आणि त्यावेळेस तुमच्या जर अंडाशय असतं ते फुटून त्याचा रक्तस्राव होतो आणि ते तुमच्या शरीरातली जी सगळी आपण म्हणतो ना गहाण ती सगळी निघून जाते आणि त्या काळात तुमच्या ज्या नसा आहेत त्या आकडतात आणि त्यामुळे तुमच्या पोटदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असे बऱ्याचशा गोष्टी होतात. आणि तुम्हाला सांगते ह्यावेळेस बऱ्याचशा लोकांना चक्कर, उलटी अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यामुळे शक्यतो ह्या गोष्टी असतात तेव्हा आपण कुठलंही काम करू शकत नाही आणि काम करताच तर ते काम तर बाजूलाच राहिलं, मग देवाची गोष्ट तर त्यातूनही लांब राहील. त्यामुळे ही गोष्ट सांगून दिली होती की हा हे चार दिवस आहे, हे चार दिवस आपल्याला बाजूला ठेवायचंय, आराम करायचा आहे. आणि आधीचं कसं थोडंसं आध्यात्मिक थोडीशी गोष्ट वेगळी होती, मग त्यामुळे लोकांनी सांगितलं, लोकांनी विचार केला की देवापासून पण लांब ठेवा. कारण कसं आहे ना, देवाचं स्थान आपण हा शुद्ध स्थान मानतो किंवा अशी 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 ठिकाण मानतो ज्याला आपण एक उच्च स्थानावर त्यांना नेऊन ठेवतो. म्हणजे आता जसं आपण म्हणतो की सकाळी आंघोळ केल्याशिवाय सुद्धा देवाला हात लावणे. आता मला सांगा, आंघोळ म्हणजे आता तुम्ही म्हणाल आता तर काही नाहीये, मग कशाला आपण पाळायचं? तर आंघोळ म्हणजे सुद्धा आपल्याला सुद्धा स्वतःला शुद्ध व्हायचं आणि मग आपण देवाला हात लावू शकतो. कारण कसं आहे ना, देव हे आपल्यासाठी खूप उच्च स्थानावर आहेत, कारण ते आहेत म्हणून आपण आज आहोत. आणि त्याचमुळे आपल्याला ज्या कुठल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, ज्या कुठल्या गोष्टी आपल्या जीवनात घडतात त्या गोष्टींना एक आधार आहे आणि तो आधार म्हणजे देवांचा आधार आहे, स्वामींचा आधार आहे. त्यामुळे ते आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे जसं आपण आपल्या आईवडिलांची काळजी घेतो, जसं आपण आपल्या मोठ्या वडीलधाऱ्यांची काळजी घेतो, त्यांना एका उच्च स्थानावर ठेवतो, तर ते आपल्याला दिसतात म्हणून आपण त्यांची काळजी घेतो. पण जे आपल्याला दिसत नाहीये त्यांनी त्यांची काळजी घ्यायची नाही किंवा त्यांना असं उच्च स्थानावर देऊन त्यांना काहीच मान द्यायचं नाही असं नाहीये. तर देव म्हणजे ते आहे म्हणूनच, म्हणजे स्वामी आहे त्यामुळेच आपल्याला ह्या जगामध्ये सगळ्या गोष्टी करायला मिळतात. आणि तुम्हाला सांगू का, मासिक पाळी हा एक जीवनातला भाग आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, मातृत्व हे एक छोटासा शब्द आहे, पण त्या छोट्याशा शब्दामागे खूप मोठा ब्रह्मांड लपलेला आहे आणि त्या त्या गोष्टीचं वरदान फक्त महिलांना दिलेलं आहे. आणि ती गोष्ट जर का घडली नाही तर एक महिला एक बाळाला जन्म देऊ शकणार नाही. त्यामुळे तो एक खूप वरदान आपण म्हणू शकतो जो बायकांना दिलेला असतो आणि त्यामुळे त्या जगात एक छोट्या बाळाला जन्म देऊ शकते. आणि ती जी प्रक्रिया आहे ही नॅचरल आहे. तर ह्या नॅचरल प्रक्रियेला आपल्याला एक आपण म्हणू शकतो ना फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आपण विचार करून त्या गोष्टीबद्दल विचार केला पाहिजे. तर त्यामुळे शक्यतो जे चार दिवस आहे त्यावेळेस तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुमचा शारीरिक त्रास असो, मानसिक त्रास बऱ्याचशा जणांना होतो, तर तो ठेवा तुमच्या जवळ, आराम करा, जेवढा जास्ती होता येईल तेवढा आराम करा. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, चार दिवस झाले की चौथ्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ केली, पाचव्या दिवशी आंघोळ वगैरे केली की नंतर तुम्ही तुमचं देवधर्म, तुमची कामं वगैरे सगळं करू शकता. आणि आता वेळ आली म्हणायची की मासिक पाळीच्या वेळेस जर का आपल्याला देवाची उपासना करायचीच असेल तर मग कशी करायची? तर आजकाल जसं मी तुम्हाला सांगितलं की टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे. आज सगळ्या स्त्रियांकडे, एकूण एक स्त्रियांकडे फोन तर आहेच, त्याचबरोबर ज्या स्त्रियांना स्मार्टफोन वापरता येत नाही त्यांच्याकडे ते जिओचे छोटे फोन आहेत आणि आजकाल त्या छोट्या फोनमध्ये सुद्धा इंटरनेट असतं. तर त्यामुळे आजकाल जो कोणी तो फोन मध्ये आहेच आणि त्या फोनमध्ये तुम्ही देवाचं नामस्मरण काय, देवाचे गाणे काय, देवाचं फोटो काय, सगळं तिथे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथे त्यांची बसून उपासना करू शकता. हेडफोन्स अवेलेबल असतात, कानात हेडफोन्स घाला, नामस्मरण करा, त्यांची गाणी ऐका, त्यांचं नाव ऐका किंवा तुम्ही तुमच्या मनात नामस्मरण करत राहा. तुम्ही तुमच्या कामामध्ये आहात, तुम्ही काही म्हणजे सहज तुम्ही पुस्तक वाचताय किंवा तुम्ही भांडी घासताय, तुम्ही काही करताय, फक्त देवाचं नाव तुम्ही तुमच्या मनात घेतलं ना तरी चालण्यासारखं आहे. हा, फक्त ह्या वेळेस आपल्याला ह्या चार दिवसात देवाऱ्याला हात लावायचा नाही, कारण ते एक शुद्ध स्थान आहे, ते एक शुद्ध जागा आहे, त्यामुळे आपल्याला तिथे ती गोष्ट नाही करायची आहे. तर देवाला हात लावायचा नाही, देवाऱ्याजवळ जायचं नाहीये, देवाच्या कुठल्याही पोथी पुस्तकांना हात लावायचा नाहीये, माळ माळ जपायची नाहीये. तुम्हाला माळ जपायची असेल, मोबाईलमध्ये काउंटर एक काउंटर ॲप असतो ज्यामध्ये तुम्ही काउंटिंग करू शकता, अथवा स्वामी समर्थ महाराज यांचं एक मंत्र जाप म्हणून एक ॲप एक ॲप आहे. त्याचबरोबर सगळ्या देवतांचा आजकाल येतो, त्यामध्ये तुम्हाला सांगते सगळ्या देवतांचा आहे, मी तुम्हाला सांगते मी स्वतः शोधलेला आहे. त्यामध्ये ना काउंटर असतो, त्या काउंटरने तुम्ही ते ॲप तुम्ही बघू शकता. बरं, एवढं नको झंझट, तुम्हाला काय करता येईल, तुम्ही तुमच्या बोटांवर किंवा अगदी तुमचा घड्याळ लावून तुम्ही दोन के दोन ते तीन मिनिटं जरी ते जप करत राहिलात ना, तुमची एक माळ आरामात होते. त्यामुळे तुम्ही ह्या प्रकारे तुमचं देवाचं नाव पूजा करू शकता. आता तुम्ही म्हणाल एखादा सण सूद आला आणि त्यावेळेस मासिक पाळी आली तर मग ते साजरी तर करत नाही, मग तेव्हा फार दुःख होतं. तर अशा वेळेस तुम्हाला सांगते, तुम्ही जरी लांब असाल ना, लांबून हात जोडा, देवाला प्रार्थना करा की देव जर का मी चांग देवा जर का मी चांगली असते ना तर मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या असत्या. आणि त्याला माहिती आहे जर का तुम्ही ही गोष्ट म्हणणार आहे ना तर ते तुम्ही मनापासून बोलणार आहे, त्यामुळे देव ही गोष्ट तुमच्याकडनं ऐकून घेईल. त्याला फक्त तुम्हाला सांगते, त्याला प्रक्रियेची गरज नाहीये, त्याला त्या प्रोसेसची गरज नाहीये, त्याला मनातला भाव गरजेचा आहे. आणि कुठलीही गोष्ट ही मनोभावे केली ती देवाला आवडते, मनोभावे केलेली देवाला आवडते. तुम्ही कितीही त्याला प्रक्रिया करा, कितीही प्रोसेस करा, कितीही पूजापाठ, कितीही तुम्ही होम हवन करा. तुम्हाला सांगते, तुम्ही होम हवन करताय, तुम्ही पूजा करताय, तुम्ही नाम जपताय, पण तुमचं लक्ष सगळं दुसरीकडे आहे म्हटल्यावर मग तुम्ही काय काय उपयोग आहे त्याचा? नाही ना. फक्त नामस्मरण मनापासनं मनोभावाने केलं की त्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात राहू देत जा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या मासिक पाळीमध्ये या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचे देवाबद्दल जे काय आहे सगळ्या गोष्टी करू शकता. आणि ह्यावेळेस तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही ती शोधून काढू शकता. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्या करू शकतात. तर नक्कीच असं काही भाव आणू नका की मासिक पाळीत आपण देवाची पूजा करू शकतो का किंवा करू शकत नाही किंवा काय होतं किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे ही गोष्ट अजिबात डोक्यात ठेवू नका. मनापासून स्वामींना आवाज द्या, ते नक्कीच तुमच्या धावेला हाकेला धावून येतील आणि ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि काही प्रश्न असतील तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि त्याचबरोबर अजून काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर सुद्धा तुम्ही करत नाही तर ते करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज मलाही बनवायला खूप छान वाटेल आणि तुम्हालाही पटकिनी आणि लवकरात लवकर तुम्हाला ते मिळतील. चला भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.